Savlyachi janu savli या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सावलीला ताप आलेला असतो, म्हणून सारंग तिला गार पाण्याची पट्टी तिच्या डोक्यावरती ठेवत असतो. आणि त्यावेळेस सावली म्हणते की ऐका ना, मला खूप कामं आहेत, बाबांसाठी कारलं करायचं आहे, तिलोत्तमा मॅडमसाठी भरलेली भेंडी करायची, स्वयंपाक बाकी आहे, अजून खूप कामं आहेत. आणि त्यावेळेस सारंग म्हणतो की काही गरज नाही, तू आराम कर आणि स्वयंपाक करायला बाकी माणसं आहेत ना, मी बोलतो वहिनींसोबत, होईल सगळं मॅनेज, तू पडून राहा. आणि गार पाण्याची पट्टी तिच्या डोक्यावर ठेवतो. तर त्यानंतर इकडे सगळेजण जेवायला बसलेले असतात, सगळेजण आलेले असतात, सावली मात्र तिथे आलेली नसते. आणि तेव्हा तिलोत्तमा म्हणत असते की ती कुठे गेली पुढे पुढे करणारी, आता करत असेल ना आराम, जे साध्य करायचं होतं ते केले साध्य, आता लग्न झालं, आता काय करायची पुढे पुढे करायची गरज आहे, असं ती म्हणत असते. आणि तेव्हा ते बाबा म्हणतात की अगं तिलोत्तमा, तुला माहिती आहे ना, ती तुझ्यासमोरच ती स्विमिंग पूलमध्ये पडली होती ना. त्यावेळेस ऐश्वर्या म्हणते की पण डॅड, ती काय करत होती तिकडे, ती लग्नाच्या अगोदरपासून ताराची असिस्टंट आहे ना, मग ती तारासोबत असायला हवी. आणि काही लोकांना सवयच असती सेंटर ऑफ ॲट्रॅक्शन बनायचं आणि सगळं लक्ष आपल्याकडे वेधून घ्यायचं. अजून काही बरंच बोलत असते. त्यावेळेस सारंग म्हणतो की आपण आता CBIला बोलवायचं का इथे चौकशी करायला? एक व्यक्ती स्विमिंग पूलमध्ये पडते, ती आजारी पडते, त्याचं कोणालाच काहीच पडलेलं नाही, पण कोण चूक कोण बरोबर कोण काय करत हे सगळं चालले. त्यावेळेस वहिनी म्हणतात की ऐका ना, आत्ता आपण ह्या गोष्टी नको करूयात, जेवताना तरी कमीत कमी वाद नकोत. असं म्हटल्यानंतर सारंग जेवणाचं ताट घेतो आणि म्हणतो सावलीला जेवण घेऊन जातोय, तिला औषधं घ्यायचेत. आणि त्यानंतर मग तो सावलीकडे येतो, सावली झोपलेली असते, तो तिला उठवतो आणि एक घास दादाचा एक घास बाबाचा असं करून सगळ्यांचे घास तो भरवतो. आणि त्यानंतर मग औषधं देऊन तिला म्हणतो झोप. त्यावेळेस सावली म्हणते की झोपू वाटत नाही आहे, मनच लागत नाही आहे, कारण दादाची काळजी वाटते. त्यावेळेस सारंग म्हणतो की अगोदर तू बरी झाली तरच तू दादाची काळजी घेऊ शकशील ना. तेव्हा ती म्हणते हो, आणि त्यानंतर झोपते. तेव्हा त्यानंतर झोपल्यावर म्हणते मला झोपच येत नाही. सारंग म्हणतो मी अंगाई गातो तुझ्यासाठी. त्यावेळेस तो गाणं म्हणायला लागतो, माझे माहेर पंढरी माझे सासर पंढरी, असं तो गाणं म्हणत असतो आणि सावली त्याला हसते. तेव्हा तो म्हणतो की मला माहिती आहे तू तारा मॅडमसोबत काम करते, पण मी गातो तरी. त्यानंतर सावली म्हणते की राहू द्या, मी झोपते. त्यानंतर सारंग सावलीचा चष्मा काढायला लागतो. त्यावेळेस सावली म्हणते की नको, राहू द्या. तेव्हा तो म्हणतो का? सावली म्हणते मला स्वप्न पडलं आणि स्वप्नात जर तुम्ही आलात तर मला स्पष्ट दिसायला नको, तुम्हाला स्पष्ट बघता यायला नको. त्यावेळेस सारंग म्हणतो की बरं राहू दे, बघा मला स्पष्ट, मीही बघतो तुला स्पष्ट. आणि तो तिचा हात घेऊन तिच्याकडे पाहत असतो आणि हे बाहेर येऊन ऐश्वर्याने सगळं पाहिलेलं असतं आणि ऐश्वर्याला खूपच वाईट वाटत असतं. तर यानंतर सकाळी सकाळी सावलीला तिच्या आईवडिलांचा फोन आलेला असतो आणि ती त्या दादाची विचारपूस करत असतात. त्यावेळेस सावली म्हणते की तुम्ही काहीही काळजी करू नका, तुम्ही शांतपणे वारी करा आणि इथे दादाची काळजी आम्ही घेतो आहे. त्यानंतर ते म्हणतात की हो गं.
तर इकडे त्यानंतर आपल्याला पाहायला भेटते की तिलोत्तमा आणि सारंगचे बाबा बाहेर चाललेले असतात आणि त्यावेळेस सगळेजण त्यांना पाठवण्यासाठी आलेले असतात. त्यावेळेस तिला फोन आलेला असतो आणि तिलोत्तमा म्हणत असते की मॅनेजर जरी राज असला तरी सगळे फायनल डिसिजन्स सारंगच घेईल, त्याला फोन करा आणि तुम्ही बोलून घ्या त्याच्याशी आणि मी असणारच आहे मीटिंगला. आणि त्यानंतर ती म्हणते की या मीटिंगचा फायदाच होणार आहे. त्यावेळेस ऐश्वर्या म्हणते की 100% मॉम, आणि तिकडे गेल्यानंतर तुम्हाला भांगर नावाचे गृहस्थ मिळतील आणि त्यांनी तुमची सगळी तिथे अरेंजमेंट केलेली असेल. तेव्हा तिलोत्तमा म्हणते की ऐश्वर्या, हे सगळं तू अरेंज करते ना, त्यामुळे सगळी कामं सोपी होतात आणि आम्ही गेल्यानंतर आत्ता तू घरही व्यवस्थित सांभाळशील असं ते म्हणते आणि त्यानंतर ते निघतात. आणि त्यानंतर सोहम म्हणतो की एक मिनिट भावांनो आणि वहिन्यांनो, तर मला एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तेव्हा सारंग म्हणतो की महत्त्वाचं नसलं तर काही खरं नाही तुझं. सोहम म्हणतो की अरे आपल्यासाठी तर एक्स्ट्रा महत्त्वाचे आहे. ऐश्वर्या म्हणते सोहम लवकर बोल, मला काम आहेत. तेव्हा सोहम म्हणतो की आपण आत्ता इथे 4 कपल्स आहोत, तर आपण याच घरात इथे एक कपल पार्टी सेलिब्रेट करूयात आणि त्याचबरोबर हनीमूनही सेलिब्रेट करूयात. सोहम म्हणतो की आणि हे सगळं अरेंज करणार आहे बबलू the manager. आणि त्यानंतर मग तो म्हणतो की बिग ब्रदर तुला काय वाटतं? तेव्हा तो म्हणतो की फालतू आहे, मला काही इंटरेस्ट नाही आहे याच्यामध्ये. तो तिथून निघून जातो. त्यानंतर सोहम म्हणतो की आपण करूयात, छान डिसिजन आहे, आणि तुला काय वाटतं सावली? आणि तो सावलीला विचारतो. त्यावेळेस सावली लाजते आणि खाली मान घालून उभी असते. तर असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.